नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, या सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ थांबवली जाणार, सरकारचा मोठा निर्णय. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत काही सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ थांबवली जाणार असे वृत्त समोर आले आहे. पण शासकीय कर्मचाऱ्यांची पगारवाढ का थांबवली जाणार याबाबत आज आपण या व्हिडिओद्वारे माहिती पाहणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील 5000 सरकारी कर्मचारी, 3000 शिक्षक तसेच काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांची पगारवाढ थांबवली जाणार आहे. कारण म्हणजे या संबंधित कर्मचाऱ्यांनी अपात्र असताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. खरे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ही KYCच्या टप्प्यानंतर मोठा गैरवापर उघडकीस आला आहे. राज्यभरात 2.5 कोटीहून अधिक महिलांची नोंदणी असलेल्या या योजनेत आतापर्यंत 1 कोटी 30 लाख महिलांनी eKYC पूर्ण केली आहे. या प्रक्रियेदरम्यान 5000 सरकारी कर्मचारी, 3000 शिक्षक तसेच काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनी योजनेचा अनुचित लाभ घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. अनधिकृतपणे मिळालेली रक्कम त्यांच्या पगारातून वसूल केली जाणार असून त्यांच्या वार्षिक पगारवाढीवरही स्थगिती देण्याची शक्यता आहे. महिला व बालविकास विभागाकडून यासंदर्भातील अधिकृत नोटीस लवकरच दिली जाईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.